सांगोला एसटी आगारामध्ये श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आले. याही वर्षी सांगोल्यातील प्रमुख मान्यवरांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले व तसेच रक्तदान शिबीर सुद्धा यावेळी घेण्यात आले. तसेच सांगोल्यातील सर्व भाविकांनी भक्तांनी श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त फुले टाकण्यासाठी व महाप्रसादासाठी मोठ्या संख्येने उत्साहाने उपस्थित राहिले होते.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तापलो गड्या त्रिविध तापे, बहुविध आचरलो पापे, मनाच्या संकल्प विकल्पे, काळीज थर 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 कापे, कितीतरी घेऊ जन्म फेरे, सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तुम्हाला काम काज बहुत, वाट पाहू कुठवर पर्यंत, प्राण आला कंठागत, कितीतरी पाहशील बा अंत, दिनाची करुणा येऊ द्या हो, नाथा मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
संसाराचा हा वणवा कितीतरी आम्ही सोसावा, वेड लागले या जीवा, कोठे न मिळे विसावा, आपुल्या गावा तरी न्या हो, दयाळा मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तापलो.